मुलींची रिस्पेक्ट करायची असते.
रिस्पेक्ट कशी करायची मुलांची? मुलगी बेकार असतात.
मुली बेकार असतात. अरे मग लगीन कसा करशील, तुला पोरी नाही पटतील तर आताच.
मी नाही करत, तुम्ही असं करत.
सलमान खान रशील. अरे टेंगे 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 टेंगे. जुनी आठवण. चला शाळेची जुनी आठवण आली आता यांना. शाळा सुटली.
दादी नंतर वास येतो वास.
आमच्या जीवत तवरा बघा काही आम्हाला बघितला आणि रुपांला काळजी हे बघ, दोन भाकरी.
ओ फूल बरसाओ मेरा महबूब. हॅलो गाईज, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा शेवटचे दोन तीनच व्हिडिओ असतील, याच्यानंतर मी चाललोय बाहेर, जो तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल.
कुठं? हा कुठं कुठं कुठं?
चालले दिल्लीला येते.
हा चल ना मग.
हा तर जाणार आहे. आणि आज पहिला चालणार जाणार आहे आम्ही उमेश कोळीच्या
उमेश कितीची भाऊची.
भावाच्या लग्नाला
भावाच्या लग्नाला. काल आम्हाला पॉसिबलच नाही झाला, कारण की काल एवढ्या हल्द्या होत्या. आणि काल मी जिथे बी गेलो ना, सर्व तेच बोलतात सॅमी कालन नाही, सॅमी कालन नाही. आणि एकाने प्रश्न की बोलते तू सॅमी कालनशी बोलत नाही. अरे बरं <laughs> बोलत नाही वर तुम्हाला का आता दाखवू रोज कोणचे फोनवर बोलता.
आईला अरे रोज ब्लॉग तर पडत तर अजून क मला याच पब्लिकचा पटत नाही रे.
<laughs> कसं असतं कधी कधी काय होतं, याचे पर्सनली आमंत्रण असतात, मला पर्सनली आमंत्रण असतात, इकडे तिकडे जायला लागतं. एकाच दिवशी सर्व इकडे फिरून जमणार बी नाही. आणि जेव्हा आमचा कोणाला असेल तर तेव्हा आम्ही सोबतच जातो.
आता मला ना एक सांगायचं, आपल्या आगरी समाजातलीच लोक मी आता सांगता वाग, परवा दिसणे पण मी हल्दीला गेलो तर अशा पाच सहा लेडीज होत्या, त्यांच्याबरोबर पोरी बी होत्या, बारक्यांगल्या होत्या, मोठ्या होत्या. तर दोन तीन लेडीज ती पोरांना फोटो काढायचा होता, छोटे छोटे पोरांना. तर ते दुसरे लेडीज, अरे याय जाऊन तरी काय फोटो करता हा, पण दुसऱ्याला यायचं असतं ना, तुम्हाला तर नसतं यायचं, तर तुम्ही कशाला दुसऱ्याला बी नाराज करता.
हा म्हणजे सॅड होतो माणूस.
प्रत्येकाचा बघा, हा प्रत्येकाचा मन नाही दुखवायचा. परवा तिथल्या जत्रेन गेलो, जत्रेन बी त्या पोरी होत्या, जरा अशा मोठ्याच होत्या, त्यांना फोटो काढत होत्या. तर दोन तीन बाया के करायचं याय जाऊन फोटो करायचे. अरे पण आम आता तुम्ही आम्हाला ओळखता, आम्ही तर नाही
अरे हो
आपण कोपरला
तुम्हाला ओळखत ना.
बरोबर.
गेलतो, कोपरला
मेन यो मुद्दा आहे. आता तुम्हाला माझे व्हिडिओज आवडते आवडत असतील, माझे गाणी आवडतात, रील्स आवडतात, एखाद जर होतो फॅन्स तर आम्ही पण कोणाचे तरी फॅन्सच आहोत ना.
हा असतात.
नाही,
हा,
आणि ऍक्च्युली असं नाही बोलायला पाहिजे. बघा कसं असतं माहितीये का, काय बोलतो रुपन, नाही इग्नोर करायचं, इग्नोरच कर.
कारण की मी मग ते गोष्टीला इग्नोर करतो, पण अजून मी इग्नोर करतो की जाऊ दे, चल बोलू दे, भुकतान त्यांना भुकू दे.
नाही काही असतात रे ज्यांना नाही पटत ती गोष्ट, मग जाऊ दे. बघ ज्यांना पटत त्याला तुम्ही हा.
आम्ही कोपरला गेलतो ना तेव्हा ना तर एक बाईला म्हणजे सेम ते छोटी पोर होती ना.
हा, आणि अजून एक सांगता, एक बाई होती, अं, तिला माझ्याजवळ फोटो काढायचा होता, तर तिच्या नवऱ्याने दिला, हा इकडे बोलते, ह्याच्यावर फोटो करते का बोलते.
हम्म. <laughs> जाऊ दे, काही काय नसेल पटत ते, जाऊ दे ती गोष्ट, त्यात काय. आणि असू द्या. आणि मला असं बोलायचं आहे, थोड्या दिवसात आता सुट्टी तर लागलेली आहे, पण बरे आता सॅमीचं एकच बोलणं की लोकांचा व्ह्यू नाही पडत, व्ह्यू नाही पडत. तर सॅमीचा पण आता जेव्हा ब्लॉग चालू होईल तेव्हा पण आम्ही प्रश्न त्याच्या ब्लॉगमध्ये पण मांडणार आहे, तर माझ्या ब्लॉगमध्ये पण मांडणार आहे. कसा तुम्ही कमेंट करा का आम्ही असं काहीतरी नवीन काय घेऊन येऊ का, जे लोक तुम्हाला बघायला आवडेल, नाही का? कारण की कधी कधी असं पण होतं का तेच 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 बघून पण लोक कंटाळत असतील. मला पण समजतं की एक एक एकच रुटीन, तर तरी आमचे ब्लॉगमध्ये तरी व्हेरिएशन असतात खूप सारे, हा काहीतरी वेगळा असतो तर तरी पण.
वेगळं रोजचे वेगळाच असतं काही नाही. माझ्या ब्लॉग मध्ये रोज नवीन माणसं दिसतील, रोज नवीन कोण ना कोण.
<laughs> तर चला आता, आणि इथे पोहोचतो आम्ही आमच्या काटे नाक्यावरती. बापा
तिला पोरांची मिठी कवा मोठी होशी.
चांगला चांगला असू द्या. चला भाविका आली आता, जाम थांबवला तुम्ही.
नाही एवढं थांबवलं
मग वेळ किती दिला, वाजले किती, येलेच किती वाजता तू ऑर्डरी बिडरी जेवून येतं समजा प्रॉफिट करून. आता परत ऑर्डर घ्या,
ऑर्डर माझी नाही, ताईच्या बरोबर जायचं.
जायचं आहे का सहकलाकार?
सहकलाकार.
बरोबर आहे. चला आता उमेश कोळीचे इथे पोहोचलोय आपण, वरती हॉलवर लग्न आहे. बघू आता कोण कोण आलंय कोण कोण नाही आलंय. आम्हाला बनवायची रील ना रे, रील बनवायची ना,
येस, रील बनवायचे. कधीच आम्ही नेहमी प्लॅन करतो पण कधीच सक्सेसफुल होत नाही, कधीच नाही.
कधीच नाही बनत. आज बघू, आज आज काहीतरी प्लॅन करूच आपण.
आज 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 बनवायलाच लागेल कसं बी करून शी.
दोनशे टक्के दोनशे टक्के दोनशे टक्के दोनशे टक्के मस्त. आणि आज आमचा योगायोग झालाय, रुपांश मी सॅमीने ब्लॅक ब्लॅक घातलेला आहे.
नाही, मला उल्लू बनवलं, मला सांगला नाही ब्लॅक घालणार आहे.
अरे आम्ही सांगला, आम्हाला लक्षात नाही रे, तुला बी सांगला असं ब्लॅक घालायला ना रे,
हो ना, मोये
मग मी पण ब्लॅक घालून आलो.
मग ब्लॅक ब्लॅक झाला तो.
मोये
मोहे मोहे कवा गाणी येईल आपला मोहे मोहे.
मोये मोये बाहेर जुनी आठवण, जुनी आठवण, जुनी आठवण.
जुनी आठवण. चला शालेंची जुनी आठवण आली आता याला. शाळा सुटली,
शाळा सुटली.
शाळा सुटली. इथे सरस्वती मातेच आहे. पायपड पायपड ए ओय को रुपांश इथे कोण आहे सांग.
अरे चप्पल.
चप्पल तुटली, अरे चप्पल तुटली, थांब. चप्पल तुटली, चप्पल तुटली.
इथे लगीन आहे काही तुझ्या इथे डान्स हे काय बोलतात ते डान्स शोला ना आला शेंड्या विंड्या बांधून.
डान्स क्लास आहे.
हा अरे दुसरा म्हणले रे.
कॉंग्रॅच्युलेशन. आणि गुलाब ए अस्ती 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 लागले त्याचे, हे ती चप्पल तोडले, तोडली चप्पल, चप्पल तोडली तुम्ही, चप्पल तोडली, लक्षात ठेव. हा मला जरा चावतंय अरे माझ्या.
काय तुम्ही बघू शकता. चला उमेश कोहली काय बोलता, कसं चालू आहे बाबा? उमेश कोहलीची ड्रेसिंग एक नंबर केले, संजूला फॉलो केले यांनी.
संजू नाही, याची तुम्ही याची ड्रेसिंग बघू शकताय बघा.
गुलाबी साडी आणि लाली लाला. रू- रुपांची ड्रेसिंग एक नंबर असते. रुपान भाई कुर्ता घातला ब्लॅक, मस्त दिसतंय.
आपण कोणाला फॉलो करत नाही, जे दिसेल ते घालतो.
हा नाही पण चांगला वाटतंय, मस्त वाटतंय. आणि आमच्या भाविकाची पण ड्रेसिंग बघा, मस्त वाटतंय एकदम.
आज नाही नाही तिथं भारीच दिसत.
ती तर भारीच दिसतंय. विषय आहे का?
करा तिचा.
का उभा राहा बघू कोणचा चांगला दिसतोय. राहा उभा, दिसतोय चांगला दिसतोय, दोघांचा भारी दिसतोय.
हिची नाही बाजू घेते तर हिची बाजू.
<laughs> हिची बाजू घेतो बोलतो पाला धाव, तुझी बाजू घेतली म्हणून पलुंजीला बोलतोय. <laughs> आणि हॉलमध्ये नुसती गर्दी भरले, गर्दी गर्दी नुसती गर्दी. सॅमी काही नाही बघा, इथून निघलेलो आता इथून ते इथपर्यंत पोहोचायला अर्धा एक तास जाईल. होय रुपा आहे तुला माहिती आहे कोण आहेत ते? सोमनाथ कोहली आहेत ना? हा तिकडे लागलाय, तिकडे लागले त्याचे. तुला माहिती आहे कोण आहेत? सोमनाथ कोहली दादा आहेत ना, त्यांचे मिसेस आणि ते त्यांची मुलगी. तुला नावा नसेल माहीत, मा आणि मुलगी हिचे गाणी आहेत खूप सारे, माहिती आहे तुला? तुला दाखवीन. कुठ कुठलं गाणी आहे सांग, सांग कुठलं गाणी आहेत?
थांब आलो मी.
तांदूळ बे, माझा लगीन आहे के तांदूळ उडवत. हा
मला मॅचला की नाही.
चाल असू दे असू दे.
असू दे का असू दे, त्याच्यावरच मग मला जायचंच नाही.
घे
नाही घेतलास मी तुझी कट्टी.
बघ, तुला चप्पल घेऊन नाही देणार मग.
नको जाऊ, तुझं दे. आईस्क्रीम भेटेल तुझी
थांब ना, मला बोल, ही दीदीशी बोलायची आहे ना. हे दीदीशी बोल, इकडे इकडे नाही बोलत. गाईज ही सोमनाथ कोहलीची मुलगी आहे आणि नाव काय तुझं? मला बरेच दिवस हिला भेटायचा होता, पण आता उमेशच्या लग्नात योग भेटला. मी जेव्हा येईन दिवाळी कोहली वाढायला, पप्पाला सांगितलं मी स्टुडिओवरती भेटणार आहे. अजून तुझ्यासोबत कोण? ती पण बहीणच आहे, तिचं लग्न झाला. हा मग मी जेव्हा पहिल्यांदा गाणी बघितले, पण मला माहित नव्हतं का सोमनाथ कोहलीचीच मुलगी वगैरे. नंतर मला समजलं. आणि तुमचे गाणी खरोखर जाम भारी आहेत. आणि नक्कीच मी जे पकड खाऊ नको. <laughs> आणि स्टुडिओला मी जाणार आहे तेव्हा ना यांची गाण्याची जर्नी आणि सर्व काही गोष्टी ना सेपरेट मी ब्लॉग बनवणार आहे. पण योगच नाही ते स्टुडिओला जायचा वगैरे. तर नक्की. आणि काय रे वाकून वाकून बघत जा, आईस्क्रीम आणतात रे दीदीला.
अय, मी ना ना तुम्हाला हात नाही होत.
हात नाही मग हे कोणचा हात आहेत?
तुझ्या पप्पाचे आहे.
<laughs> माझी पप्पा हात तू का घेऊन फिरतोय? जा चलो बाय. आणि भारी वाटलं तुम्हाला पहिल्यांदा भेटून. मी ओळखला तुम्हाला की सोमनाथ को व्हॉट्सअपवर दादा कधी कधी टाकतात ना, नंबर आहेत ना त्यांचा माझ्याकडे. हा, आणि म्हणजे हिला तर बघितलेला आहे ना मी गाण्यात वगैरे पण आणि दिवाळीत ते पण. बाबा आला बघ, योग आला बघ तुला आईस्क्रीम खायचा. ए भाविका घे चल इथंच घे बस.
मला स्वतःचा खात. त्याची तुम्हाला वास येतो वास. आवरा आवरा.
रुपांचे फॅन भेटलेले आहेत. बाबू काय आणले?
कालची आणि भाकर.
बाबा एवढी काळजी आहे तू बाबा की काळजीच घेऊन आले. <laughs> ए सॅमी
थांब थांब थांब, रुपांश रुपांश घे तुला, घे त्याला ब्लॉग मध्ये घे, तूच बोल त्याच्याशी.
घे रुपांच्या ब्लॉग मध्ये दे इकडे, ते पकडतात मी रुपांच्या ब्लॉग मध्ये आता बोलणार आहे.
थांब, बॅग तू पकड, तू पकड.
इथं आल्या आल्या फॅननी दिले का लगेच जायचं घरी.
भाई आमच्या जीवत तवरा बघा काही आम्हाला बघितला आणि रुपांशला काळजी. हे बघ दोन भाकरी, दोन भाकरी आल्या जेवायला डायरेक्ट पार्सल.
विषय घे बाबा बघू का रे आतमध्ये.
हा ते पंखा बंद कर.
कालची हो, काळजी देत आहे, काळजी पेट आहे.
बाबा कडक यो चाकण्याला का म्हणले एक नंबर. वास बघा सुटला.
भाई वास के काला जवळ डबल.
अय मला पण.
<laughs> रुपांश पटत का तुला? अरे तू आज गुरुवार आहे, खाणार नव्हता ना बोलत, खाशील ना?
ऐ खाता मी.
जाऊ दे, प्रेमाने आणलं तर खायला का आता तुला. खाऊन घे खाऊन घे खाऊन घे.
आव.
बाबा तो बघ तोंडाला पाणी सुटले.
बस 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 बस.
आले आणि घास बघ.
अरे शपथ तुम्ही जास्तीत टाकलं जा.
लेग पीस. खरं तुझा डाईट आहे ना?
लवकर
डाईट बीट मोडली घे, डाईट बीट मोडली सॅमी.
गरम आहे नाही का कशी चाव येतो.
भूक लागल्या, डाईट बीट मोडली साप.
जाऊ दे रे, पोटाला कोणी थांबू शकत नाही.
ए नॉट येणार हा किराणी तुला माऊली मी येणार हा.
लय लय गोरी दिसतो फिल्टर मध्ये.
थांब आता, पप्पा की परी बनली तू, कशी उडते बघू.
कशी उडताव
दगड नाही टोचत का तुला?
दाखव मला, दाखव ना उड.
पाच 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 पाच
असं पाच
फास्ट
अरे टेंगे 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 टेंगे
राहू टंगे
डेंजर रे.
ए ए उडून दाखव, उडून दाखव.
उरून बटरफ्लाय
हा बटरफ्लाय बटरफ्लाय. नंतर काय रे Bhavika? Butterfly butterfly where are you going, where are you going. हे कर butterfly butterfly
butterfly butterfly
where are you butterfly where are you going.
वेराको Moin Moin पण
तिकडे बघ.
जाणबुजून केले त्याने, जाणबुजून हुशारी ती कर त्या. अरे कोण माहिती का ते कोंबडी नाही का बसतान अंडीला.
कमी वजन असतो तो.
खरं कसं जमतं तुला चालायला या जेवणावर पसारा?
चल चल चल.
बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, राम महबूब.
भाड्याने लेवायचंच असतं.
लेबल बी नाही काढला बोलत.
नाही, भाड्याने लेवायचंच असते बघ.
थांब घेशील.
एक एक दोन झाडू लावती ते झाडू.
ये
साफसफाई करायला आणली.
ये बघ.
बाबा बाबा का साफसफाई केले रे, आका साफसफाई केले.
काय या. अस्वल मला वाटतं अस्वल आल्यासारखी वाटायला लागली.
कोण आले? अस्वल
अस्वल आल्यासारखी.
यानी बघ
हे घे, हे पोऱ्या म्हणलं बघ.
वाट लावली रे बिचारीच्या ड्रेसची वाट लावली.
आठवून ठेव. मी असं कपडे अरे व्हिडिओ मागू
फिरवती ना, फिरव असं पकड आणि फिरव. हमारी कॅमेरावाली आठवण. हा मस्त कॅमेरावाला भाई, कॅमेरावालाच करू शकतो जे काय ते, आम्ही काहीच नाही करू शकत.
हे घे.
काय झोपतो.
नाहीतर
चला नवरदेव आलेले आहेत, नवरदेवचे भाऊ, नवरदेव आले, नवरदेवचे भाऊ. तू भाऊ तू कुठे झाले डबल डबल लगीन करून झाला ना? अजून किती वेळा लगीन करायला नाही का भाऊ? कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन वहिनी. बराच उशीर केला यायला, तयारी तरी किती केली वहिनीनी. ओ वहिनी एवढा लेट का? <laughs> वहिनी काय बोलत नाही. चला आम्ही निघतोय निघतोय निघतोय, चलो.
वहिनी तर तुझ्याकडे लक्ष नव्हता.
हा, पा-
वहिनी तर लक्ष कुठे होता माहिती का? पहिले पाकिट पाकिट.
पाकिटान तो अजून बी लक्ष पाकिटांवर आहे.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
पाकिट अजून पाकिट चालू आहे.
अजून वहिनी पाकिटा कमी घ्या.
चले भाविका बाय. आणि ही अरे तुला बाय बोलते, टीव्ही घे चल आपल्याला इकडं ना.
आपल्याला घेतलेले.
तिथं बघ, तिथं सॅमीनी बघ उमेच्या बायकोचा हाल केल्यान साप. तिकडे बघ साप डोक्यान तिथे स्टील वगैरे भांडी विंडी टाकल्यान. अरे र र र र र र तिकडे बघ.
ए उमेश, ए सॅमे, इकडे बघ, इकडे टीव्ही आपल्याला ये. हे नेऊ का?
दिलेस ना तुम्ही?
आयर दिले ना
हो, आता मी मीच घेऊन जाणार आहे वरती.
आपल्या एडिटिंगला काम येईल.
एडिटिंगला काम आहे.
इकडे बघ काय केलं.
एडिटिंगला बाबा हे चांगली आहे फिफ्टी फाय इंचची. हे रुपांश, टीव्ही बघ, टीव्ही भेटले.
अरे रुपान बघ काय करते.
चलो अभी निकलते हैं. झाला आईस्क्रीम बिस्क्रीम खाऊन आमचा. रुपांश इकडे बघ, अरे इकडे बघ ना, थांब ना, पोच दे पोच दे.
ते तेव्हा होता.
अरे तू का हनुमान आहे दादा, पोच देते गद्याला घेऊन. नीट दे ना पोच. अरे नीट दे, नीट पोच दे.
ए ए ए याला पकड पकड, नीचे गेला, नीचे नीचे नीचे.
ये ना, ये पोच दे, फोटो काढायचा खरंच सांगता. ही का पोच झाली की तुझी? ये ना, नीट दे. ये इकडे जवळ आहे थोडा. हे त्याच्या इकडे, हे त्याच्या खांद्या वाटते हो रुपांचे.
मला नाही ठेवायच्या.
हा चौबाग हा ना, असा करशील.
अरे किती
ती पण घाबरते.
हा नाही ना, काही नाही करणार. दीदी आहे ना तुझी ती?
दीदी कना कितवीला आहे?
कोण? हा सहावीला. तू तू कितवीला आहेस?
मी सहावीला नसते. सहावीला ए सहावीला ना.
हा, सहावीला आहे तो.
सहावीला आहे तो.
विचार सहावीचा त्याला लगेच सांगील.
सहावी, सहावी पण बोलता येते तुला, बोल सहावी.
सहावी.
<laughs> एवढंच ना, त्याची हाईट नाही वाढली, त्याने कॉम्प्लेन नाही पिला ना म्हणून.
नाही, एवढं सहावीला
अरे हो खरं.
सहावीला तिसरी.
तू कितवीला आहेस? मग तो सहावीला. ती तीन आणि तीन किती होतात? मग सहावीला. मग पागल, अरे सहावीलाच आहे.
आईला
ए नको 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 अय.
नको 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 मारू, सहावीला नको मारू.
का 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 तुझी पप्पाची राखी होती तर
तसं नाही रे, असं मारायचं नसतं मुलींना. मुलींची रिस्पेक्ट करायची असते.
रिस्पेक्ट कशी करायची मुलांची? मुलगी बेकार असतात.
मुली बेकार असतात का रे?
हा, मला पटत नाही.
तुला नाही पटत पोरगी? अरे मग लगीन कसा करशील, तुला पोरी नाही पटतील तर आताच.
मी नाही करत, तुम्ही असं करत असं.
सलमान खान रशील सल
सांग ना, सांग सांग.
खरंच तू सहावीला आहे, विचार त्याला.
सहावीला नसते. अरे सहावीला
सहावीला. मग रुपांश हिला खरा नाही वाटत अजून, सांग जरा. तू कितवीला आहेस सांग. मग हे सहावीला, तुझ्यापेक्षा मोठा. काही बी विचार लगेच लक्ष येईल. सांग रुपांश, एबीसीडी पण अख्खा इथं बोलता आमच्या पोऱ्याला.
बोलू मला पण येत.
उलटा बोल एबीसीडी, त्याला उलटा बोलतायत, बोल उलटा उलटा.
ए वाय झेड.
हा मग झाला, बघला ना कसा
काय बोलला? ए वाय झेड.
झेड झाली एबीसीडी वाय झेड.
छोटा.
तिला मेंटल केली बिचारी, ती कन्फ्यूज आहे खूप. या चेहरा बघा बिचारी किती कन्फ्यूज आहे. तिला ती विश्वास नाही बसत आहे की आज सहावीला, पण खरोखर तो सहावीला नाही आहे, ती आहे पहिलीला रुपांश आमचा. तुला कितवीला वाटतो, कितवीला असेल हा?
आई शपथ, सहावीला असणाऱ्या पोराला तू पहिलीला बोलत, त्याला विचारच आहे.
हिने कलवली, हिने कलवली.
मी कॉल नाही लावली, मी तिला काय बोललो, सहावीला जा. मग तू दाखव ना, तू प्रूफ करून दाखव.
ओय, नाही, मी सांगितलं.
सहावीला आहे.
खरंच त्याची हाईट छोटी आहे.
हा, त्यांनी कॉम्प्लेंट नाही पिला, तुम्ही कॉम्प्लेंट पिलास, लक्षात आलं का?
तू कधी तू कितवीला सांग. मग तो सहावीलाच आहे.
सहावीला आहे तो खरंच. तुझं नाव काय?
आदिश्री.
मग याचं नाव रूपांश म्हणून तो सहावीला.
तिला डान्स करायला सांग, डान्स करायला.
बाय bye.
Bye, thank you, love you.
आणि TV पाठवून दे माझ्याजवळ एडिटिंगला ना, मस्त.
ती आपल्याला एडिटिंगसाठी आलेली आहे. चल बाय, लव you.
चलो बाय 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 बाय, धन्यवाद.